रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण महाराज.
आजोबा, तुमचं बरंच वय दिसाले.
81.
आताचा काळ बघला, अनेक जण म्हणतात प्रगती खूप झाली आहे.
झाली प्रगती, पण प्रगती अधोगतीला जायची झाली.
हा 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 हा, म्हणजे प्रगतीसोबत अधोगती बी झाली.
सद्गतीला जायची प्रगती नाही. अधोगती झाली प्रगती बरोबर. ही प्रगती झाली असं दिसलं या, पण त्या प्रगतीचा अनुभव आपण कसा घ्यायचा हे माणसामध्ये मानसिकता राहिली नाही. माणूस जन्माला आला कशासाठी हेच माहित नाही माणसाला. माणूस पर्यंत तेवढा ईश्वरांश आहे, पण त्या ईश्वरी अंशाला हा माणूस का ओळखू शकत नाही आजच्या काळाला.
हा हा हो ना.
संतांचे वाक्य काय आहेत, माणसाची संस्कृती काय असावी ही आता जगात राहिली नाही.
आता हे मोबाईल निघाल्यापासून घरातील वृद्ध मंडळीला ही तरुण पिढी बोलायला वेळच नाही.
होय. नाही, मोबाईल म्हणजे की ईश्वर आहे. मग ईश्वरासोबत सुद्धा आपण कसे राहू, आपण जसे राहू तसा ईश्वर आपल्या संग राहतो, तसा मोबाईल आहे. सद्बुद्धीच्या विचारांचा वापर केला तर मोबाईल फार उत्तम आहे, आणि दुर्बुद्धीच्या विचाराचा वापर केला तर मोबाईल वाईट म्हणत नाही मी, आपण वाईट आहोत.
हा, जैसे खाये अन्न तैसे होय मन.
मन, होय.
जे पाहाल ते तुमच्या मनामध्ये विचार निर्माण तयार होते.
हो, हो, हो.
चांगल्या व्यक्तीच्या संगतीत राहिल्यानंतर माणूस चांगलाच होतो.
नाही. हा. देहाला मरण आहे पण आत्म्याला मरण नाही बरं.
हा, ही देह नाशवंत आहे ना.
नाशवंत आहे. शरीर शाश्वत नाही, पण आत्मा शाश्वत आहे. तुम्ही जे कर्म कराल ते आत्म्यासोबतच तुमच्या सोबतच येणार आहे.
कारण आपले कर्म आत्म्यासोबत जुळले जातात.
जुळलेले असतात.
हा, या शरीरासोबत नाही.
नाही, नाही, नाही.
हे शरीर एक नाशवंत आहे.
आत्मा एक ईश्वराचा अंश आहे, साक्षी रूप आहे. तुम्ही काय करणार एवढं बघणारा.
हा. पण माणसाची वयोमर्यादा तर कमी आहे.
होय.
पण माणसाला एवढी हाव का बरं आजोबा? आता मी एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती आहे, पण माझा प्रत्येक दिवस मी आनंदात घालतो. कारण जोपर्यंत आपण दुसऱ्याला आनंद देऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला आनंदाची प्राप्ती होऊ शकत नाही.
होय, बरोबर.
काय? पण मला एक वाटतं की आपल्याला ईश्वरानं जेवढं दिले तेवढ्याच समाधान राहावं, कष्टातून वैभव निर्माण करावं.
होय. होय. बरोबर. कर्मानं मोठं हो, लुबडून मोठं होऊ नये. कारण मग त्याचा काय आहे, हे माणसाची प्रवृत्ती कशी आहे, मर्यादा कळा माणसाला. मर्यादा कळाली तो माणूस वाम मार्गाने जात नाही.
हा हा
मर्यादेच्या मध्ये राहिला जो माणूस आहे नाही, सत्मार्गानच कर्म करणार. आणि मर्यादा ओलांडलेला माणूस त्याला सत्कर्म करू
त्यांना वाटत नाही का शेवटी आपण ही केलेली कर्म आपल्याला साथ देतील का?
नाही नाही, त्याला ही माझंच खरं वाटतं या. त्याच्या पाठीमागं पाप ढकलता या.
हा हा
त्याला माझंच खरं वाटतंय, मी करलो तर माझंच खरं वाटतं या.
जगाला जरी तुम्ही अंधारात ठेवून हे कर्म केलात, पण तुमच्या अंतःकरणाला लपवू शकत नाही.
लपवू शकत नाही ना.
कारण अंतःकरण
तुझं तुला साक्ष देते मध्ये.
हा. मग जोपर्यंत तुमचं अंतःकरण शुद्धीकरण होत नाही, तोपर्यंत तुमच्या आत्म्याला शांती मिळत कारण आत्म्याची वाचा फुटते की तू काय करू राहिलायस?
मिळत नाही. बस, बस, बस.
कारण आत्मा श्रेष्ठ झाला पाहिजे, आत्मा निर्मळ झाला पाहिजे, आत्म्याला शुद्धीकरण मिळालं पाहिजे. तोपर्यंत माणूस कसा या जीवनामध्ये आनंदी जीवन जगू शकत नाही. आपण आपल्या कष्टातून वैभव कसं निर्माण करायचं याच्याकडे लक्ष द्यायचं.
खरंय, खरंय.
दुसऱ्याचं विस्कटून घेऊन आपलं वैभव निर्माण करायचं नाही. काय?
त्याच्यात एक वर माय सांगतो तुम्हाला, माणूस सुख सुख म्हणून हुडकू लागलाय, पण समाधान म्हणायची वस्तू काय हे माणसाच्या लक्षात नाही गेले. सुख आणि दुःख ही दोन्ही भाऊ इथं.
हा, सांगड आहे ना.
सांगड आहे त्याची. पण समाधान म्हणणारी एकमेव वस्तू आहे. त्या समाधानाला दुसरी जोड नाही. आणि समाधान हाच ईश्वर आहे. सुख सुख म्हणून जे धनाच्या मागे लागलंय त्याच्यामध्ये सुख ते मात्र मिळत नाही.
धन दौलत प्रॉपर्टीमुळे सुख मिळत
मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही, मिळत.
कारण जर पैशाने जर सुख मिळालं असतं तर लोकांनी विकत घेतले असते.
विकत घेतले असते, पण शक्यच नाही ते.
कारण माया, प्रेम, मोहब्बत आणि आनंद हा आपल्या कार्यातून प्राप्त करावा लागतो. काय? कारण ही बाजारात विकत मिळणारी चीज नाही.
ते समाधान म्हणायची वस्तू आपण तयार करावं लागते. तर कशी तयार करावं तयार? फक्त लय लांब जाऊन बोलायचं नाही तुम्हाला. माझं ते माझं म्हण, ते दुसऱ्याचं दुसऱ्याचं आहे म्हणावं. दुसऱ्याचं माझं आहे म्हणून.
हो, हे लाखातला
माझी पत्नी माझी म्हणावं आणि दुसऱ्या समजे माझ्या माया बहिणी म्हणावं. तिथं समाधान आहे माय.
हो ना, बरोबर आहे.
माझं तेच माझं म्हणावं, भगवंतानं जे दिलंय आपल्या तकदीरामध्ये तेवढंच माझं आहे म्हणावं. पण दुसऱ्याचं माझं आहे म्हणून, दुसऱ्याचं माझं आहे म्हणलं की वाया गेला.
हा, कारण प्रत्येकाला देवानं सारखं का बनवलेलं नाही? काय जर सारखं बनवलं असतं तर एकमेकाची किंमत राहिली कारण जो वरी आहे तो न खालच्याची इज्जत करावं आणि खालचा तर वरच्याची इज्जत करते.
राहील नसते.
पण काही लोकांना कसा माहित आहे का, घमंड आलेले आहे. आपल्याला देवानं अधिकचं देव प्रत्येकाला देऊन बघते, प्रत्येकाला देऊन बघते, पण ती अधिकचं का दिला असेल एखादा घास, की एक घास दुसऱ्यासाठी आहे. एवढ्या मोठमोठ्या इमारती तयार झाल्या तर ही गरिबापासूनच झालेली आहे.
गरिबापासून.
काय, कारण मोठा माणूस हे काम करत नाही कष्टाचं.
एका वाक्यात बोलतो, लहान तोच महान. त्याने किती बी मोठा असला, बारक्याची कदर करणं ही ईश्वरी तत्व आहे. लहानालाच महान मानतो, मोठ्याला महान मानित नाही मी.
असं जर वागत राहिलात, तुम्हाला ही सुख ही सापडणारी वस्तू नाही.
नाही, नाही.
हुडकून हुडकून तुमची का नाही वयोमर्यादा संपून जाईल, पण तुम्हाला सुख भेटणार नाही.
नाही, नाही.
सुख प्राप्त जर करायचं असलं तर तुमचं स्वतःचं अंतःकरण शुद्ध झालं पाहिजे.
समाधान आणि सुख ह्याच्यामध्ये अंतर किती ही ज्यानं ओळखील त्याला समाधान मिळेल बघा. सुख ही सुख नव्हच.
हा, बरं, आता आजोबा, काही मुलं जरा वृद्ध आई वडिलाला, काही मुलं जन्म दिलेल्या आई वडिलाला काही जण वृद्धाश्रममध्ये ठेवायल्यात, जरा मुलं बाजूला टाकल्यात आई वडिलाला. पण ह्या गोष्टीबद्दल काय बोलू शकाल तुम्ही जरा? म्हणजे वृद्ध आई वडिला, जे जन्म दिलेले आपले दाता आहेत, आई वडील आहेत, मुलावाला का विसर पडलेला आहे? काही मुलावाला म्हणतोय बरं का, काही मुलं चांगली आहेत.
चांगले आहेत. काळाची गोष्ट तशीच आहे. का होऊ लागलं या त्यांच्या व्यवसायामुळं मायबापाकडे बघायला वेळ मिळणार म्हणून काही करू लागल्यात. आणि काही लोक, काही मुलं जे आहेत का, म्हणजे वर्तनातूनच मायबापाला टाकून देऊ लागलेत. मायबाप काय ह्याची त्यांना किंमतच नाही.
हा हा
हा, आणि खरं पाहिलं, मायबाप हीच दैवत आहेत मुलाची. मायबाप हीच खरे दैवत आहेत. कसे असो मायबाप, मुलाला त्यांचे गुणदोष काढाय अधिकार नाही. का तुला जन्म दिल्यात, तुला दुनिया दावल्यात, मायबाप कसे असो, त्याचे गुणदोष काढाया मुलाला अधिकार नाही, तर दुसऱ्याने काढावं, पण मुलांना मायबापाचे गुणदोष काढू नये.
पण अनेक काही मुलं म्हणतात, ही वृद्ध आई वडील बी घरात जरा नीट राहत नाहीत.
खरी गोष्ट, सत्य गोष्ट आहे ती बी.
हा हा
आई वडिलांनी बी कसं असावं, आपल्या मुलाच्या विचाराशी सहमत करून राहावं मायबापाने बी. पण ते आताचे मायबाप बी कसं झाले, मायबाप आता ते ह्या 50-60 वर्षाखाली मायबाप म्हणणारे गेले ते.
हा हा
आताचे मायबाप बी का लेकरं समजून घेणारे मायबाप नाहीत.
हा हा हा. कारण लेकरावाची भावना ओळखून आपला मुलगा कसा आहे.
एक गोष्ट आहे, आम्हीच नीट नाही, माझी संतती कशी नीट जन्मल?
हा, कारण जी पेराल तेच उगवणार.
जी पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही शुद्ध आचरणानं जर पैदा केलो तर लेकरू बरोबर गुणवानच निघणार. तुमचंच आचरण शुद्ध नाही. ज्या वेळेस मायबाप, आता मी कुठं बोलत नाही, पण संताच्या वाक्यानं बोलतो, ज्या वेळेस आपल्या लेकराच्या पैदास होताळा तुम्ही सत्वगुणामध्ये आई वडील असाल तर ते लेकरू सत्वगुणी जन्मावं लागते.
हो ना. हा हा हा
आणि त्याची पैदास होताळा रजगुण आणि तमगुण आईमध्ये किंवा वडिलामध्ये जर नांदत असतील, तो मुलगा रजगुणच जन्मणार. मग हे मुलगा मला सांभाळणार, ते सांभाळणार, हे होते. तर अशी जोड मिळणार महान भाग्य पाहिजे.
म्हणजे हे कर्माचा हिशोब आहे.
कर्माचा हिशोब आहे.
आई वडिलाचे जर कर्म आपल्या संस्कृतीला धरून चांगले जर असले तर आपली संतती बी चांगली जन्मते.
चांगलीच निघणार.
आणि ती मुलावर बी दोष देता येत नाही कारण जी काही प्रकरण जी घडलेले आई वडिलाला
देता येत नाही. आई वडिलाचा दोष आहे त्याच्यामध्ये. मी केवळ लेकराचं म्हणू शकत नाही.
कारण मुलाचं आणि आई वडिलाचं हे न जमण्याचं कारण काय?
कारण काय?
की त्यांची पहिलीची परतफेड आहे.
होय, पहिल्याची परतफेड आहे.
काय? कारण जसे केले कर्म, त्या कर्माचा हिशोब तुमचा जवळच आहे.
तुम्हाला लांब बोलावर मी एवढं कुठं बोलू शकत नाही. त्याची पैदास होताना ज्यावेळेस आई वडील सत्वगुणामध्ये रजगुण, तमगुण आणि सत्वगुण तिन्हीवर द्याय चालू आहे, तर सत्वगुणामध्ये जर मायबाप ते पैदा स्वतः असतील तर लेकरू गुणवान म्हणजे गुणवानच जन्मावं लागतो.
हा हा हा
हा, आणि रजगुण आणि तमगुण हे हानिकारक आहे ते. सत्वगुण निव्वळ ईश्वरी अंश आहे.
कारण कोणतंही काम करताना आपल्या भावना कशा आहेत, काय आपलं जर एक काम करायला आपण त्या कामावर जर आपलं मन लावलं, आपलंच म्हणून काम केलं आणि तीच माझं वैभव आहे म्हणून जर काम केलं काय, तर ते आपल्याला काम शेवटी का नाही त्याचं फळ बी चांगलं देते.
फळ बी चांगलं.
ही तशीच गोष्ट आहे.
हो, तशीच गोष्ट आहे.
काय मी फोडून सांगणार झाला, पण जे व्हिडिओ बघणारे ओळखून घेतील.
नाही, नाही. Right right. जगातल्या समध्या माझ्या माया येतात, जिची करते ती संघ असल, पण पुरुषापेक्षा महिला माय श्रेष्ठ आहे. मी तिला गुणदोषानं काही वर्णन करू शकत नाही.
हो, आता ज्याचे त्याचे कर्म, कसं वागायचं ते आपण काय म्हणायचं नाही.
आपण काय म्हणायचं?
कारण आता ह्या चालू काळामध्ये जरा महिलाचं वर्चस्व जास्त आहे.
जास्त आहे.
काय आहे का नाही? हा.
तरी पण आदिशक्ती माया श्रेष्ठच आहे. त्याला जास्त आता ह्या काळानं आले म्हणू नका.
हा, हा.
माया ही श्रेष्ठच आहे. ईश्वरापाशी काही नाही, फक्त साक्षी रूप आहे आणि समजा ब्रह्मांडाचा खेळ मायेचा आहे.
हा हा हा.
आदिशक्ती मायाची म्हणणारे माया तीन प्रकारची येतात. आदिशक्ती माया वेगळी, तीन गुणाला जन्म दिलेली माया वेगळी आणि आपण आचरण करतात ती माया वेगळी.
हा हा
तर आदिशक्ती माया सर्वश्रेष्ठ आहे. ईश्वर निराकारी स्वरूप हा ईश्वराचं, पण तो साक्षी रूप आहे. पण मायेच्या अंगानं समजा ब्रह्मांडाचा पसारा आहे. पण मायेला त्याचा आधार आहे आणि मायेच्या आधाराने त्याचा खेळ आहे. समजा देव दिसायची वस्तू नो मायबाप, देव अनुभवाची वस्तू आहे.
हा हा
देव अनुभवाची वस्तू आहे, देव दिसायची वस्तू नव नव नव.
ज्यानं अनुभवला, ज्याला देवाची प्राप्ती झाली, त्याला देव आहे म्हणून समजते.
हो, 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 हो. शेणाचं देव आहे. दुसरा देव कुठला बघतो? मनुष्य नरदेहच ईश्वर आहे. मग देव एक आणि माया एक म्हणल्यावर तर वांग पडलं. मीच परमात्मा, मीच ईश्वर आहो. पण त्याची आपली तशी श्रद्धा पाहिजे, तशी संतावर विश्वास पाहिजे, भगवंतावर तसा विश्वास पाहिजे.
नाही, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद वाटायला तिथंच परमेश्वर आहे म्हणून समजायचं.
राईट राईट, शाबास. खरं आहे. आनंद हेच ईश्वर.
हा, कारण धन्यवाद आजोबा, कारण तुम्ही प्रत्येक शब्दामध्ये मला मायबाप म्हणलात. मी मायबाप नाही, तुम्ही माझे खरे दैवत आहात.
नाही.
आणि असंच आनंदी राहा, हसमुख राहा, मी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नाही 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 नाही, आजोबा असं कसं, तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्या, मी तुमच्या मुलाप्रमाणे. असं कसं, एक तुमच्याशी बोलताना एक वेळा मला खूप आनंद वाटला.
बर बर बर
कारण माझ्या मताशी जुळणारा, माझ्या विचाराशी जुळणारा माणूस भेटला का मला
मला लय आनंद वाटला मायबाप.
धन्यवाद धन्यवाद. कारण इतकी माया आहे भावानो अशा वृद्ध व्यक्तीपाशी आणि मला एक हुडकून भेटले आणि आजोबा भेटले. योग लागायचं, योग.
काय योग म्हणायचा, तुमच्या डोळ्यातून अश्रू आले आहे का काय? कारण हा, एक
प्रेमाचं नातंच असते असं.
हा, कृष्णाची सुदामाची भेट झाली आणि मला माझं मन सुद्धा भरून आलं आजोबा. काय?
ठीक.
ठीक आहे, ठीक आहे.
चांगलं आहे.
आनंदी राहा. भावानो, मी असे प्रत्येक मी वयोवृद्ध लोकांचेच काय व्हिडिओ बनवतोय की तुम्ही येणारी जी तरुण पिढी आहे, काहीतरी या माझ्या व्हिडिओ मधून काहीतरी ज्ञान घेचाल, काहीतरी सुधारणा होईल, काहीतरी प्रगती होईल.
नव्या पिढीला काहीतरी मार्गदर्शन मिळावं.
हा, असं ज्ञान शाळा शिकून मिळत नाही भावानो.
मिळत नाही.
याला प्राप्तच करावं लागेल.
प्राप्त करावं लागतं. शाळा शिकून मिळत नाही.
म्हणून मी आजोबा तुमच्यासारख्याचे व्हिडिओ टाकतोय आणि पुन्हा एक बार धन्यवाद.
नाही, धन्यवाद.
कारण भावानो, आजोबाच्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा.